वादळ वाऱ्याने लातूर जिल्ह्यातील काही गावात अक्षरशः धुमाकूळ घातला. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान या वादळी वाऱ्याने केले आहे. वादळी वाऱ्यामुळे केळीची बाग अक्षरशः जमीनदोस्त झाली. हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास या वादळी वाऱ्याने हिरावून घेतलेला आहे. झरीखुर्द या गावातील विजेचे पोल उखडून पडले आहेत. त्यामुळे गावाचा वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. प्रशासनाच्या वतीने तातडीने या वादळ वाऱ्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले असून प्रशासकीय यंत्रणेने पंचनामे सुरू करून अहवाल देण्याचे काम चालू असल्याचे सांगितले.
शंकर बाजीराव सूर्यवंशी. आमची हे दोन एकरची बाग होती साहेब. पोटच्या मुलाप्रमाणे आम्ही ह्या बागेला जपलं होतं आणि एवढा प्रचंड असं अपेक्षेने केलं होतं साहेब. गेल्या वर्षी आम्हाला ह्याच बागेमध्ये साहेब पूर्ण ह्या दोन एकर रानामध्ये आठ लाख रुपयाचं उत्पन्न झालं आणि यावर्षी त्याच्यापेक्षा दुप्पट उत्पन्न काढायची अपेक्षेनं आम्ही पळालो आणि तेवढंच कष्ट आणि मेहनत पण घेतली साहेब. पण काल सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी साहेब अचानक चार ते पाच ह्या वेळेमध्ये अचानक सोसाट्याचा वारा आणि वावकाळी पाऊस आहे, त्याच्यामध्ये चक्रीवादळ असं घुसलं साहेब. हे बाग होत्याचे नव्हते साहेब, असे फिरून पडले साहेब. आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी साहेब अपेक्षित उत्पन्न तेरा ते चौदा लाख रुपयाचं माती मोल झालं आणि जे आम्ही उराशी स्वप्न बाळगलं होतं पूर्ण टोटल नाहीसं झालं साहेब. आमच्याकडे दोन बोर होते साहेब, आमचा एक बोर बंद पडला आणि एका बोरवर दोन एकर बागेचं संगोपन होईना गेलं. आमचे मित्र गोपाळभाऊ सूर्यवंशी आहेत, त्यांनी हे बाग वाळून जाते का काय, त्यांनी दररोज आमच्या संपर्कात असते, त्यांनी आम्हाला खचून जायचं नाही आणि त्यांनी स्वतः पंचवीस तीस पैपट स्वतःचे टाकून आम्हाला सहकार्य केलं. त्यांच्यामुळं हे बाग एवढी उभारली साहेब. आणि एक एक थेंबसुद्धा आम्ही वाटोळ होऊ दिलं नाही साहेब. डबल ड्रीपची लाईन टाकून अपेक्षा नसताना सुद्धा एवढं उत्पन्न निघालं असं आम्हाला वाटत होतं, पण ऐनवेळी ह्या आलेल्या आसमानी संकटामुळे साहेब होत्याचं नव्हतं झालं अर्ध्या तासामध्ये आणि जे उराशी बाळगलं स्वप्न होतं पूर्ण धुळीस मिळालं. लेकरं लातूरला शिकाय होते साहेब, त्या लेकरांचं शिक्षण आणि शेतात आणखी नवीन पाईपलाईन आणि एक दोन बोर घेऊन पाण्याचं क्षेत्र वाढावं आणि अशीच फळबाग वाढावं. एक एकर आंबा यावर्षी लावला, पुढच्या वर्षी पण एकर दोन एकर दोन एकर आंबा लावा असं स्वप्न होतं साहेब. पण ह्या आलेल्या संकटामुळं सर्व स्वप्न नाहीसं झालं साहेब. आणि डबल उत्पन्न एवढं भेटायचं म्हणलं तर साहेब कमीत कमी आता हे एक दोन वर्षापर्यंत जायचं. हे बाग उभा करणं सोपं नाही साहेब, काढण्यासाठीच कितीतरी हजार रुपये लागतील साहेब. हे
काल दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी साधारणतः चार ते पाच या वेळेमध्ये झरी खुर्द या गावावर आसमानी संकट कोसळलं. चक्रीवादळ आणि पावसाचा मारा झाल्यामुळे आमच्या गावातील सरपंच श्री गणपत बाजीराव सूर्यवंशी यांची दोन एकर केळीची बाग पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे आणि यामध्ये त्यांचं साधारणतः तेरा ते चौदा लाखाचं नुकसान झालेलं आहे. ही बातमी आम्हाला कळताच तहसीलदार साहेबांनी अशा सूचना दिल्या की प्रत्यक्ष जायमोक्यावर जाऊन शेतकऱ्यांना धीर द्या, पंचनामा करा आणि अहवाल तुमचा जे असेल ते बारा वाजेच्या आत दाखल करा, अशा सूचना साहेबांनी दिलेल्या आहेत. गावामध्ये पाहिलेलं आहे की मेन लाईनचे साधारणतः दहा ते बारा पोल कोसळलेले आहेत. सध्या विद्युत पुरवठा गावामध्ये बंद आहे आणि दहा ते पंधरा लोकांच्या घराचे पत्रे उडून त्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे आणि दोन आंब्या फळबागाचे शेतकरी आहेत, त्यांचे पण आंब्याचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांची पाहणी करून पंचनाम्याची प्रक्रिया चालू आहे.